SL 9 Marathi news या चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सायगावमध्ये अतिशय अनोखा शेतकऱ्यांकडून आणि तरुणांकडून बैलपोळा साजरा करण्यात आला. बैलपोळ्याच्या निमित्त जे गावातील मंदिर हनुमानाचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये दोन बैलांना घेऊन मारुतीचं दर्शन केलं आणि त्यापुढे एक सायगावमध्ये रीतिरिवाजप्रमाणे चालत आलेला हा बैलपोळा आज सायगावच्या तरुणांनी आणि सायगावच्या शेतकऱ्यांनी अनोखा केला. आज सायगावमध्ये आपण बघतात की ट्रॅक्टर रॅली ही आपल्याला एक अनोखी वाटेल. आज बैलपोळ्याच्या निमित्त ही ट्रॅक्टर रॅली काय की कोणी नवीन ट्रॅक्टर घेतले असं आपल्याला सर्वांना वाटेल, पण असं नाही आहे. आज सायगावमधून छत्रपती शिवाजी महाराज या प्रवेशद्वारमधून सायगावमधल्या तरुणांनी 10 ते 20 ट्रॅक्टर रॅली, 10 ते 20 ट्रॅक्टर याची रॅली काढून बैलपोळा साजरा करण्यात आला. आज आपल्याला माहीत असेल, ग्रामीण भागामध्ये शेतीचं कामकाज करण्यासाठी बैलांची संख्या ही कमी झालेली आहे आणि बैलांची संख्या कमी होत असताना या सायगावमध्ये एक इतिहास आहे. या आपल्याला जो परिसर दिसतो, या परिसरामध्ये ज्या जुन्या काळामध्ये म्हणजे 10-12 वर्षाच्या काळामध्ये या सायगावमध्ये एवढी मोठी बैलांची संख्या राहत होती का हा पूर्ण सायगावमधला जो एरिया, ग्रामपंचायतमधला जो एरिया आहे, हा पूर्ण गच्च बैलपोळ्याने भरला जात होता. पण सायगावमध्ये बैलपोळा हा अतिशय थाटामाटात साजरा झाला पाहिजे, त्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांचे बैल मोठ्या प्रमाणात सजून आणले आणि सजून आणताना तिथं रोकडोबाच्या पारावरती, हनुमान रायांच्या पारावरती बैलांना तिथं दर्शन केलं आणि सायगावमधले तरुणांनी ही ट्रॅक्टर रॅली काढलेली. आपण बघू शकता ही ट्रॅक्टर रॅली कशी आहे. सायगावच्या तरुणांनी अतिशय अनोखा बैलपोळा साजरा केला. त्या बाबतीत सर्व शेतकऱ्यांकडून आणि सर्व ग्रामस्थांकडून, सायगाव ग्रामस्थांकडून अनोखं त्यांचं एक कौतुक होत आहे. आज हा बैलपोळा अतिशय अनोखा ह्या सायगावमध्ये साजरा करण्यात आला. 18 पगड जाती 12 बलुतेदार ह्या बैलपोळ्यासाठी उपस्थित होते. अनेक तरुण गावातील उपस्थित होते आणि हा बैलपोळा अतिशय सुंदर आज देखावा करत होता. ह्या सायगावमध्ये बैलांची सजवणूक अशी आपण बघितली तर खूप चांगली बैलांची सजवणूक केलेली होती. ट्रॅक्टरची सजवणूक चांगल्या प्रकारे केलेली होती आणि गावातील ग्रामस्थ हे मोठ्या संख्येने बैलपोळ्यासाठी उपस्थित होते. SL 9 Marathi news, Sharad Dhokare Patil, Saigaon.
तू स्वतः घे. अरे तिला काढायचंय. ए!
सुन्या, अय सुन्या, सुन्या.
मुंडकं सुद्धा हलावणार नाही मारायची.
अजिबात त्यांनी काही करणार मला माहिती आहे. तुला फोन केलता ना पावसा?
त्यांची निंदा असेल त्यांनी.
त्यांची तिकडेच आहे मला माहिती.
तुम्ही गेले होते ना प्रसाद लावायला?
हम्म.
एवढं प्लेट.
चालेल जा.